यंदाच्या वर्षी सिन्नर शहरासह तालुक्यात समाधानकारक नव्हे तर भरपूर प्रमाणात पाऊस होऊनही शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या कडवा धरणातही मोठ्या प्रमाणावर पाणीसाठा उपलब्ध असूनही त्यावरील योजनेत वापरण्यात आलेल्या निकृष्ट दर्जाच्या पाईपलाईनमुळे आजही शहरवासियांना पिण्याच्या पाण्यापासून वंचित राहावे लागत आहे. तसेच या पावसाळ्यात शहरातील अंतर्गत रस्त्यांची झालेल्या दुरवस्थेबाबत सिन्नर तालुका भाजपाने शहराध्यक्ष बाळासाहेब हांडे यांच्या नेतृत्वाखाली सिन्नर नगर परिषदेवर मोर्चा नेत त्याबाबत मुख्याधिकारी यांना धारेवर धरले. गेल्या आठवड्यात अतिवृष्टीमुळे कडवा योजनेची पाईपलाईन दोनदा फुटून त्यातून लाखो लिटर पाणी वापराविना वाहून गेल्याने सिन्नरकरांना पिण्याच्या पाण्यापासून वंचित राहावे लागले. आधी 4 ते 8 दिवसाने पाणीपुरवठा करणाऱ्या प्रशासनाच्या वतीने या योजनेचे तात्कालीन सत्ताधाऱ्यांनी निकृष्ट दर्जाचे पाईप वापरून ही योजना घाईघाईत पूर्ण करून ती नगरपरिषदेला हस्तांतरित केल्याने त्याचे परिणाम आता सिन्नरकरांना भोगावे लागत असून ती योजना प्रशासनाने पुन्हा एकदा चांगल्या दर्जाचे पाईप वापरून करावी. तसेच अतिवृष्टीमुळे सिन्नर शहरातील अंतर्गत रस्ते हे खराब झाले असून सिन्नर आता पूर्ण खड्डेमय झाल्याने ते तात्काळ दुरुस्त करावे अशी मागणी घेऊन मंगळवार दिनांक 20 सप्टेंबर रोजी सिन्नर तालुका भाजपाच्या वतीने सिन्नर शहराध्यक्ष बाळासाहेब हांडे यांच्या नेतृत्वाखाली सिन्नर नगर परिषद कार्यालयावर मोर्चा नेत मुख्याधिकारी यांना याबाबत विचारणा करण्यात आली. या प्रसंगी भाजपाचे जयंत आव्हाड, विशाल क्षत्रिय, सजन सांगळे, नाना बाबर, अरुण पाबळे, दर्शन भालेराव, राजू हाटकर आदींसह भाजपा महिला पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. SN न्यूजसाठी ऋषिकेश घोलप.
नाही पण एखादा मोकळा भूखंड बघा ना, नगरपालिकेची इतके भूखंड आहे. आहे ना या तुमच्या माहिती करता मी सांगतो, तुमचा कचरा डेपो आहे, तिथं भूखंड आहे.
मिळेल महसूलचं मिळेल एखादं. तिकडं तिकडं कोण जाईल?
हो. हो, मग आता फुकट बरं, हरिभाऊ लोंढे यांच्या घराच्या पाठीमागं आपला भूखंड आहे.
तिकडं भूखंड नाही, जागा आहे आपली. डेपोसाठी रिझर्व आहे, लागणार नाही ते रिझर्वेशन.
त्या रिझर्वेशन पडलेलं आहे काय?
आणि आणखी जे अनेक जे नगर डेव्हलप होतात तिथं आहे, त्याच्या भागातील झोपडपट्टी तिथं बसतोय ना आपण.
अहो पण आता मला एक सांगा, इथं उतारा आहे ना आपल्याकडं. ही जी झोपडपट्टी आहे इथंच घर बांधून देऊ आपण, प्लस बांधून देऊ म्हणजे आपण त्यांना 2.5-2.5 लाख रुपये देऊ ना. त्यांनी वर्ष 1 लाख रुपये घालून त्यांचं आत्ताचं जेवढं घर आहे, समजा एखाद्या माणसाचं 700 स्क्वेअर फूट आता त्याची झोपडी असेल तिथं, त्याला 700 स्क्वेअर फूट देऊ ना आपण तिथंच, आणि वरून 2.5 लाख रुपये देऊ.
ही तुमची समस्या झाली का? उदाहरणार्थ त्या नदी पात्रात घर बांधले, आता आपण नदी पात्रात घर बांधलं नाही, हे ठीक आहे, इकडचं ठीक आहे.
नाही नाही, ह्या झोपडपट्ट्यामध्ये
त्याच्या वाहून गेले त्या दिवशी जेव्हा
वाहून गेले त्यांचा किती प्रॉब्लेम मग त्यांना काहीच नाही झालं, त्यापेक्षा असं
100%.
नाही, आता बरं झालं तुम्ही
आज सिन्नर नगरपालिकेच्या मुख्याधिकाऱ्यांना आम्ही 3 निवेदनं दिली. निवेदनामध्ये पहिलं निवेदन या ठिकाणी पाणी पुरवठा सुरळीत होण्याबद्दल होता, दुसरा होतं शहर खड्डेमुक्त करण्याबद्दल आणि तिसरा मुद्दा होता की जे विस्थापित आहेत त्या विस्थापित झोपडपट्ट्यांना पक्की घरं बांधून देण्याबद्दल. एकेका मुद्द्याचं या ठिकाणी मी विश्लेषण करतो का पहिलं या ठिकाणी पाणी पुरवठा योजना जवळजवळ 2-3 वर्ष होत आले पाणी पुरवठा योजना नगरपालिकेने हातामध्ये घेतलेली आहे आणि काय होतंय काय देव जाणे का ते नळ जे आहे ते नळाचे जे पाईप आहे ते वारंवार फुटतात आणि वारंवार व्यत्यय येतो आणि दर आठवड्याला 2-4 दिवस, कधी 8-8 दिवस, कधी 10-10 दिवस हा पाणी पुरवठा हा शहराला होत नाही. याचं काय कारण असलं पाहिजे? ज्यांनी पाणी पुरवठा योजना केली 100 कोटीची पाणी पुरवठा योजना वरून 14 कोटी या ठिकाणी सरकारने त्यांना ते कमी पडले म्हणून दिले. एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये निधी खर्च करूनही ही पाणी पुरवठा योजना वारंवार या ठिकाणी फुटते आहे आणि सिन्नरकरांना वारंवार त्रास सहन करावा लागतोय. मग आमचा भारतीय जनता पार्टीवाल्यांचा स्पष्ट आरोप आहे का याच्यामध्ये या मोठ्या प्रमाणावरती भ्रष्टाचार झालेला आहे आणि कुचके सडके पाईप या ठिकाणी तिथं लावलेले हे पाईप त्वरित बदलून टाकावे आणि त्या जागी चांगले दर्जेदार पाईप बसवावे अशी आमची मागणी या ठिकाणी निवेदनाद्वारे आम्ही इथं केलेली आहे. दुसरी गोष्ट खड्डे, खड्ड्यांच्या बाबतीत तर सिन्नरमध्ये पाऊस भरपूर पडलेला आहे आणि त्याच्यामुळे जी खड्डे आहेत हे खड्डे इतके इकडे तिकडे सगळ्या भागामध्ये खड्डे झालेले आहेत आणि त्याचा त्रास सिन्नरकरांना सहन करावा लागतोय. हे एवढे मोठे खड्डे बुजवायचे हे नगरपालिकेने या ठिकाणी ठरवलेलं आहे, त्यांनी कॉन्ट्रॅक्टर पण नेमलेला आहे, पण कामाला 1 वर्षापासून या ठिकाणी हे काम देऊन सुद्धा अजून कोणत्याही प्रकारची हालचाल झाली नाही, सुरुवात झाली नाही. काय होतंय असं काय देव जाणे. आणि म्हणून इथं सुद्धा भ्रष्टाचाराचा वास आम्हाला यायला लागलेला आहे आणि म्हणून आम्ही नगरपालिकेच्या शिवसाहेबांना विनंती करतो का तुम्ही या खड्ड्यांची त्वरित दुरुस्ती करावी, अन्यथा आम्हाला या ठिकाणी आम्ही सत्ताधारी पक्ष असून सुद्धा आम्हाला आंदोलन करावं लागेल, हा या ठिकाणी इशारा मी या निवेदनाद्वारे त्यांना देत आहे. तिसरी गोष्ट अशी का या ठिकाणी जे झोपडपट्टीवासी आहे यांची कायमस्वरूपी वास्तव्याची सोय झाली पाहिजे आणि म्हणून ज्या ठिकाणी मोकळा भूखंड असेल अशा भूखंडामध्ये या ठिकाणी आमचे पंतप्रधान लाडके पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांच्या आवास योजनेतून या ठिकाणी त्यांना पक्की घरं ही बांधून दिली पाहिजे. काही प्रमाणामध्ये त्यांच्याकडून निधी घेऊन या ठिकाणी त्यांना पक्की घरं ही वास्तव्यास आली पाहिजे. नगरपालिकेचे अनेक भूखंड हे पडलेले आहेत, या भूखंडावरती या ठिकाणी ही झोपडपट्टींना कायमस्वरूपी घरं देऊन त्यांची कायमची मुक्तता करावी, म्हणजे झोपडपट्टीवासियांचा धारकांचा जो प्रश्न आहे तो प्रश्न या ठिकाणी कायमस्वरूपी मिटेल असं मला या ठिकाणी वाटतं. धन्यवाद.